नमस्कार, जय शिवराय सर्वांना. तर सकाळी सकाळी व्हिडिओची सुरुवात केली आणि मग त्यानंतर सर्व देवपूजा वगैरे करून मी रानात गेले होते आंब्याच्या बागेमध्ये. तर ह्यांचं काहीतरी काम चालू होतं तिथे, झाडांची म्हणजे मेंटेनन्सचं काम चालू होतं. तर झाडाच्या खोडाजवळ जे पण काही गवत वगैरे आहे ते सर्व काढून घेतलं आणि झाडाला आहे ना खोडकिडा वगैरे काही लागू नये त्यासाठी औषध पण लावत होते ते. तर ते रात्रीच भिजत घालून ठेवलं होतं. तर सकाळी सकाळी त्यांचं पण ते काम चालू होतं, ब्रशने लावत होते सर्व झाडांच्या खोडाला, जेणेकरून तो खोडकिडा कुठं काय कीटक वगैरे लागतात खोडांना तर झाड खराब होऊन जातं, पूर्ण जळून जातं. तर त्यासाठी म्हणजे सर्व औषध वगैरे मिक्स करून रात्रीच तयारी करून ठेवली होती.
तर ही पहा आमची लिंबोणीची बाग आहे. भरपूर सारे फळं लागली यंदा, काही पिकलेत पण. तर बघू शकता बघा किती मोठं फळ आहे, एकदम फ्रेश माल. ही पहा इथं पण पिकले. काही झाडांना अजून नाही पिकले, काहींना पिकलेत भरपूर असे.
नंतर मग घरी आले आणि स्वयंपाकाला लागले. तर आज बनवायची होती मटकीची भाजी. तर पहा मटकीला किती छान मोड आले. आणि ही एक छान ट्रिक आहे मटकीला मोड येण्याची. जी भिजवलेली मटकी आहे ती आपण रुमालामध्ये न बांधता आपण जर पुरणाच्या जाळीमध्ये रात्रभर ठेवले तर खूप छान मोड येतात. फक्त झाकून ठेवायची, वरून काहीतरी झाकण वगैरे ठेवायचं तर खूप छान मोड येतात त्याला. तर हा अनुभव फक्त गावाकडे आल्यानंतरच अनुभवायला भेटतो. ते म्हणजे की पाट्या वरवंट्यावर का आपण काही मसाला वगैरे वाटतो. तर तसंच झालं होतं त्या दिवशी मटकीची भाजी बनवायची आणि लाईट लवकर गेली होती सकाळी. तर मग म्हटलं वाटण वाटावं तर लागणारच आहे. तर मग त्यानंतर मग काढला पाटा आणि वरवंटा आणि मी वाटीत बसले, कारण खूप दिवसानंतर सर्वात अगोदर तेलामध्ये लसूण खोबरं मस्त असं भाजून घेतलं. तर सगळ्या अगोदर पण मसाला सगळा भाजून घेतला होता, पण नंतर पण मी वाटण वाटल्याच्या नंतर तेलामध्ये थोडासा फ्राय करून घेतला.
त्यानंतर अद्रक, लसूण आणि खोबरं सगळ्याची पेस्ट बनवली होती, ती छान फ्राय करून घेतली. त्यानंतर त्यामध्ये हळद आणि घरगुती मसाला टाकला. बाकीचे कुठलेही मसाले नसले तरी चालतील, पण घरगुती मसाला असला की भाजीला छान टेस्ट येते. बाहेरच्या मसाल्यांपेक्षा हे घरचा मसाला खूप छान लागतो बनवलेला. तर मी कुठलाच मसाला टाकला नाही, फक्त घरी बनवलेला मसाला आणि हळद टाकली आणि सगळं मसाला म्हणजे छान परतून घेतला अगोदर तेल सुटेपर्यंत. कारण जोपर्यंत भाजी आपण कुठल्याही भाजीला मसाला बनवतो तर त्या भाजीमध्ये जर तेल सुटेपर्यंत आपण मसाला भाजून घेतला तर ती भाजीची चवच बदलते, कारण खूप छान लागतो सगळं त्यामध्ये त्या मसाल्याचा अर्क उतरतो. तर त्यानंतर मग मी शिजवलेली मटकी त्यामध्ये टाकून घेतली. मटकी मी अगोदर शिजवून घेत असते मीठ हळद टाकून. तर मग लहान मुलं पण खातात ती उकडलेली मटकी आणि मग भाजीला पण टाकता येते पटकन. तर मग त्यामध्ये पाणी घालून मी मस्त अशी हलवून घेतली आणि पुन्हा वरतून थोडंसं मीठ टाकलं होतं, कारण शिजवताना टाकलं होतं पण मी जास्त बनवली होती, त्यामुळे पुन्हा मग मीठ घातलं थोडंसं आणि कोथिंबीर घातली. तर खूप छान तरी आले होते. फक्त घरगुती मसाल्यानेच खूप छान तरी येते, कारण त्याच्यात आपण काही मिलावट करत नाही, तो आपला घरगुती बनवलेला मसाला. त्यानंतर मग किचनमधलं सगळं काम आवरल्याच्यानंतर मग लादी वगैरे पुसून घेतली, कारण किचनमधलं काम एकदा आवरलं की थोडंसं निम्मं काम आवरल्यासारखं वाटतं.
मसाला असतो.
भांडे वगैरे सगळे स्वच्छ करून घेतली आणि मग लादी पुसून घेतली. तर मी अगोदर बाकीचं सगळं काम आवरते, सगळ्यात शेवट दुपारच्या म्हणजे 11 वाजेपर्यंत माझं सगळं काम आवरतं, तिथून पुढे मग लादी वगैरे पुसते, कारण मग दिवसभर स्वच्छ राहते. सकाळी सकाळी पुसून घेतली तर मग ती पुन्हा आहे तशीच खराब होऊन जाते, घरात लहान लेकरं असली की. त्यानंतर दुपारचा वेळ होता माझ्याकडे, थोडासा मोकळा वेळ होता, तर म्हटलं झाडांची रिपोर्टिंग करून घ्यावी, कारण हे बरेच दिवसांचे लावलेले झाडं आहेत. तर मग ते लिलीचं वगैरे ते कांदे असतात ते मला सेपरेट करायचे होते, कारण एकाच बास्केट म्हणजे एकाच कुंडीमध्ये मी लावले होते. तर म्हटलं त्याचे दोन कुंड्यांमध्ये सेम सेम लावून घ्यावे. तर मी अगोदर झाड लावताना ना खाली बकेटमध्ये म्हणजे कुंडीमध्ये अगोदर छोटे छोटे खडे टाकले होते. तर त्याचं कारण हेच आहे की आपण जे खाली कुंडीला होल पाडतो तर त्यातून पाण्याचा निचरा व्हावा म्हणून ते होल पाडतो, पण ते माती टाकल्याच्या नंतर ते बुजून जातात, ते माती त्यामध्ये जाऊन बसते. तर त्यामुळे आपण काय करायचं, खाली छोटे छोटे खडे टाकायचे, मग ते झाड. दुपारी सगळं काम आवरल्याच्या नंतर मग 4 वाजले होते. तर सर्वांना भूक लागली होती, कारण उन्हाळ्यामध्ये काही जेवण इतकं जात नाही, तर लवकर भूक लागते. तर मग म्हटलं भेळ बनवावं, तर मस्त अशी ओली भेळ बनवली होती चिंचेचा कोळ वगैरे टाकून. तर खूप मस्त झाली भेळ, या तुम्ही पण सगळ्यांनी खायला. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.